नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्याकडे एक म्हण आहे, आठ हात लाकूड नऊ हात धालपे. म्हणजे आपले किती गोष्टी आहेत, किती करायचे आहेत, यापेक्षा सगळा डोलारा जो असतो ना तो जाहिरातबाजीचा असतो. आपल्या राज्य सरकारचं देखील असंच चाललं आहे. गेल्या अनेक वर्षापासून पाहतो आहोत आपण, सरकारच्या एकूण घोषणा ज्या असतात ना अतिशय मोठ्या असतात. ही कामं होणार आहेत, ती कामं होणार आहेत, कामं होत आहेत. मग कामं झाल्यावर तो जो कंत्राटदार आहे तो चकरा मारतोय, कारण त्याचे पैसेच मिळत नाहीत. म्हणजे कंत्राटदाराचे पैसे द्यायचे आहेत, प्रलंबित पैसे, हा हा किमान छत्तीस हजार कोटीच्या पुढचा आकडा आहे. एवढे देयकं द्यायचे आहेत आणि निविदा नव्याने निघाल्या, निविदा मंजूर आहेत, हा आकडा तर काही लाख कोटीचा आहे. आता ही विकासाची प्रक्रिया कशी चालणार? ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा शासनाच्या ज्या घोषणा आहेत त्या घोषणा या सामान्य माणसाला वेगवेगळ्या योजनांमधून पैसे द्यायच्या योजना आहेत. लाडकी बहीण असेल आणि अन्य काही योजना असतील, तर अशा योजनांवरती पुन्हा पैसे खर्च करणार. मग एकदा समजा पंगत, घरात स्वयंपाक केलाय चार जणांचा आणि जेवायला बोलवले शंभर जण, मग काय करणार? कधी एकाच्या ताटात मीठ वाढले, कधी दुसऱ्याच्या ताटात भाजी वाढले, तिसऱ्याच्या ताटात चपाती वाढले, असंच. आणि काय येऊ लागले. आणि येईल कसं ना, स्वयंपाकच आहे तिथं चार जणांचा आणि शंभर जणांना जेवायला बोलवलं तर कसं होईल? म्हणजे आपल्याकडे वेगवेगळ्या कारणांनी गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्याच्या आत्महत्या सुरू आहेत. आता वेगवेगळ्या क्षेत्रातली जी कंत्राटदार आहेत ना त्यांना आत्महत्या करण्याचा प्रसंग येणार आहे, इतकी भीषण अवस्था आहे. महाराष्ट्र राज्याची कंत्राटदाराची जी संघटना आहे, अभियंत्याची जी संघटना आहे, त्यांनी या बाबतीमध्ये सरकारला इशारा दिला आहे की आम्ही वर्षानुवर्ष तुमची कामं करतोय आणि आमचे पैसेच दिले जात नाहीत, आणि त्यामुळे ते आता आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. बघा आकडा आहे बघा, आत्ता आलेला तो संघटनेनेच दिलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाची प्रलंबित देयके आहेत चोवीस हजार कोटी रुपये व आत्तापर्यंत निविदा झालेल्या कामाचा आकडा आहे चौसष्ट हजार कोटी रुपये. ग्रामविकास विभाग आहे त्याचे दोन हजार पाचशे पंधरा व इतर लेखाशीर्षमधील प्रलंबित देयकांची रक्कम ही सहा हजार पाचशे कोटी रुपयाची आहे. जलजीवन मिशन विभाग प्रलंबित देयक आहेत एकोणीसशे कोटी रुपये.
जलसंधारण विभाग नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अठराशे शहात्तर कोटी प्रलंबित आहेत. महानगरपालिका व नगरपालिका विभाग जवळपास नऊशे छप्पन्न कोटी प्रलंबित देयक आहेत. या व्यतिरिक्त आमदार फंड, खासदार फंड, नवीन इमारत लेखाशीर्ष चार हजार एकोणसाठ कोटी रुपये प्रलंबित आहेत. जिल्हा नियोजन निधी, विशेष विकास कामे निधी, शासकीय इमारत दुरुस्ती दोन हजार एकोणसाठ कोटी, दोन हजार दोनशे सोळा कोटी, अंशदान ठेव योजना यासारख्या अनेक योजनांच्या निधीची बेरीज ही आपल्या कल्पनेच्या पलीकडची आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवस त्याचं नियोजन, कामे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात वेगवेगळ्या विभागांना. त्याच कंत्राटदारांना बोलवलं जातं, त्याला सांगितलं जातं की आमच्याकडे टार्गेट आहे, आम्हाला काही माहीत नाही, शंभर दिवसात हे टार्गेट पूर्ण व्हायला पाहिजे. तो कंत्राटदार म्हणतो मागचेच माझे एवढे पैसे येणं बाकी आहे, मी आता हे पण तुम्ही मला रुपये देत नाही, करू कसं काम मी? आता माझ्या सगळ्या बँकेची लिमिट संपली आहे, सगळं बा मा आपलं मार्केटमध्ये मला उधार मिळत नाही, कारण पैसे माझे कधी देऊ शकणार नाही मी सांगू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकार भूलभुलई आहे, दाखवतं एक, प्रत्यक्षात परिस्थिती मात्र अतिशय भीषण आहे. ही कधी सुधारणार आहे माहीत नाही. प्रत्येक वेळेला नव्या घोषणा केल्या जातात. जुनं जे आहे ना ते खरकट अजून साफ होत नाही तोपर्यंत नवीन घोषणा असतात. निवडून यायसाठी ह्या नव्या घोषणा कराव्याच लागतात, ही सरकारची अपरिहार्यता बनली आहे. मग ते रेवडी वाटप वगैरे असे शब्दप्रयोग केले जातात, पण सगळे जण रेवड्या वाटल्याशिवाय काही निवडून येत नाहीत हे त्यांना माहिती आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता मार्च एंड यायला लागलं आहे. सगळ्या ठिकाणी कार्यालयामध्ये कामं वेळेत व्हायची घाई आणि त्याच पार्श्वभूमीवर कंत्राटदाराशी बिलं मिळत नाही आहेत. आत्ता काय झालं की राजकीय पक्षांचे कार्यकर्ते म्हणजे आता कार्यकर्त्यातला क आणि कंत्राटदारातला क काही फरक नाही. खरं म्हणजे जवळजवळ सगळे कंत्राटदार हे कार्यकर्तेच आहेत. फार कमी जण असे असतील की जे त्यांचा पारंपरिक व्यवसाय हा कंत्राटदारीचा आहे. अन्यथा कुठल्या तरी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाव नोंदवायचं म्हणजे तिकडे कामात आहेत असं दाखवायचं आणि कामे घ्यायची. आता याही कार्यकर्त्यांची हाल व्हायला लागलेत, कारण पैसेच मिळत नाही. कारण मंत्री आले, आमदार आले की यांच्या मागं पुढे फिरावं लागतं, त्या डिझेलला खर्च करावा लागतो, बरोबरचे कार्यकर्ते सांभाळावे लागतात.
तरच कामं मिळतात, तरच सगळ्या गोष्टी होतात आणि इकडे पैसे येतात. पुन्हा ज्या पुन्हा पर्सेंटेज द्यायचं आहे ते अधिकाऱ्याचं वेगळं, बाकी पुढाऱ्यांचं वेगळं, हे तर त्याला काही पर्यायच नाही. आपण वर्षानुवर्ष ऐकतोय की काहीच नाही, मंत्रालयातून बिलं काढायची त्याच्यासाठी पैसे, कुठेही पैसे द्या पैसे काढा. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सांगितलं जातं भ्रष्टाचार मुक्त सरकार देऊ, पारदर्शी कारभार होऊ, पण हा पारदर्शीपणा कधी येणार आहे माहीत नाही. कदाचित हा कारभार यालाच पारदर्शीपणा म्हणत असावेत. पण आत्ता झाले असं, मी जे सुरुवातीला म्हणालो, शेतकऱ्यांना जसं आत्महत्या करण्याची पाळी वर्षानुवर्षे येते, त्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाही. आता वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना, खास करून कंत्राटदार मात्र मोठ्या अडचणीत आलेले आहेत. म्हणजे आपली क्षमता कमी आहे. आपल्याकडे ती पण एक ग्रामीण म्हण आहे बघा की तुम्ही कावळ्याला निमंत्रण का देता, तो व्यवस्था तुमच्याकडे काय आहे हे बघा ना, आपली क्षमता किती, बोलवायचे किती कावळे, हां, हेच असं व्हायला लागले. सरकारचं ह्या कावळ्याला आमंत्रण देणे जे प्रकार आहे त्याचं पोट भरण्याची क्षमता आपल्याकडे आहे का याचा विचार न करता गोष्टी होत आहेत आणि त्यातनंच समस्या नव्याने वाढत आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.